श्रीराम चौक परिसरात अतिक्रमणावर कारवाई. ब्रिक एनक्यू कंपाऊंड वॉलवरील अतिक्रमण. काल दिनांक 9 जुलै 2025 रोजी सातपूर कॉलनी सर्कल ते पपया नर्सरी या श्रीराम चौकातील परिसरात प्रशासनाने अतिक्रमण मोहीम राबवली. या मोहिमेचे कौतुक होत असताना काही दुकानधारकांकडून याचा तीव्र निषेध केला जात आहे, कारण हे अतिक्रमण ठराविक दुकानांवर करण्यात आले. मोठे व्यवसाय असणारे आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी यांच्यात आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचंही काही दुकानदारांकडून सांगण्यात आले. तसेच त्र्यंबक रोडवरील ब्रिक एनक्यू या इमारतीच्या संरक्षण भिंतीवर सुद्धा बाजूला असलेल्या बंगला आणि रो हाऊस धारकांनी अतिक्रमण केलं आहे. या संदर्भात नगरपालिकेत बऱ्याचदा अर्ज करूनही यावर कारवाई केली जात नाही. प्रशासनाने लवकरात लवकर या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करावी, असे वीर धवल पवार यांनी जनहित में न्यूज सोबत बोलताना सांगितलं. तसेच अशोकनगर बस स्टॉपपासून अंबिका स्वीटपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असल्याचे दिसून येत आहे.
नमस्कार, मी वीर धवल पवार, ब्रिक एन्क्लेव्ह सोसायटीतला सभासद आणि डायरेक्टर. आमच्या भिंतीलगत हे जे बांधकाम झालेलं आहे हे इलिगल असून ह्यांनी हे काढून घ्यावं याच्याकरता मी अतिक्रमण विभागाला तक्रार केलेली आहे. आणि हे भिंतीवर केलेलं बांधकाम आहे. त्यांनी काही जागा पण नाही सोडलेली, काहीच नाही सोडलेली. आमच्या तिथं गाड्या उभ्या असतात, वरतून चपात्या फेक, कुठं काय फेक, कुठं काय फेक, ते यांचं चालू असतं सगळं. तर हे मी तक्रार केलेली आहे. तर ह्या तक्रारीचा
नेमकं ही जी वाढीव बांधकाम केले तुमच्या सोसायटीच्या ज्या भिंतीवरती, बरोबर, सोसायटीच्या ज्या भिंतीवर जे बांधकाम केलेले आहे, त्या भिंतीची खरंच कॅपॅसिटी आहे का की हे डबल मजली घर सांभाळू शकत?
नाही. वॉल कंपाऊंडची कशी काय कॅपॅसिटी असते का बाबा ते घर सांभाळू शकेल? त्याला काही बीम नाही, काही नाही, त्याला कॉलम नाही. यांनी डायरेक्ट भिंती लगतच पूर्ण बांधकाम करून तिथं आता तुम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही स्वतः येऊन बघा. हे सगळं एकदम स्लॅब बिब टाकून घरं केलेले, बंगले बांधलेले आहेत.
यांनी जे तुमच्या सोसायटीच्या ज्या कंपाऊंडच्या वॉल कंपाऊंडवरच्या भिंतीवरती जे वाढीव बांधकाम केले, याबद्दल तुमच्याकडनं कुठली परमिशन घेतली का सोसायटीच्या?
काहीच नाही, काहीच नाही, काही विचारपूस सुद्धा केलेली नाही आणि यांनी डायरेक्ट बांधून रिकामे झालेले आहेत.
हे किती दिवसांपूर्वी, किती वर्षांपूर्वी बांधकाम केलं?
हे आमचं 2012ला काम चालू झालं. ह्यांनी हे बांधकाम सगळं 2012 नंतर 13-14ला आमची कंपाऊंड रेडी झाली. 13ला, 13पासून यांनी 14पासून काम चालू केलेलं आहे. यांनी काही विचारपूस नाही, काही नाही, एकदम भिंती लगत पूर्ण काम, भिंतीला लागून स्लॅब, हे सगळं काम केलेलं आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय?
का बा एक आमची भिंत मोकळी करून द्यावी. तुम्ही पण तुम्ही 5 फूट मागं सरकून तुमच्या तुमच्या हिशोबात तुम्ही राहावं.
पैसे देऊन इथं लावता. आज मी 30 वर्षापासून माझ्या आई वडिलांच्या जागेवर इथं कोणी कुत्रं येत नव्हतं साहेब, घाबरायचे लोक आहेत. तेव्हापासून आमचं दुकान आहे, तेव्हापासून आम्ही इथं लावतोय. मग ठीक आहे ना, तुमच्या अतिक्रमण तुम्ही मला कम सांगा कमी पैसे देत नाही म्हणून. वारंवार मला म्हणलं जातं की तुम्ही पैसे देती नाही, तुम्ही दुकान काढा, तुम्ही इथं हे करू नका वारंवार. तरी मी ऐकून ना ऐकल्यासारखं मी त्यांना दादा जाऊ द्या, आपण गाववाले, दादा आपण गाव, असे मी म्हणून त्यांचं टाळत राहते वारंवार. शेवटी त्यांनी त्यांचे दाखवली ना जात, तो निगळ झालं, तो जाधव झालं, नेहमी मला टॉर्चर करत राहायचे की दुकान काढा. आज शेवटी त्यांनी माझं दुकान तोडलं. आज माझी 50,000ची नुकसान झाली. कोण भरून देणार आहे?
निगळ कोण नेमके?
कोणते साहेब आहे ते? ते जे अतिक्रमणचे साहेब आहे ना, ते सर्वे सर्व लोक इथं पैसे घेतात, सर्वांचे पैसे देतात, त्यांचे दुकानं राहणार इकडं. तुम्ही बघा, इथून या वाईन्स पासून तर याच्यापर्यंत काय ती चौफुली तिथपर्यंत दुकान आहे अगदी तेवढे. पण तुम्ही कोणी असं नाही की पैसे देणार नाही, प्रत्येक जण पैसे देत. मी बाई माणूस आहे, एकटी बाई कमावणार आहे, माझ्या मागं पुरुष नाहीये, मी कसे पैसे देणार? आणि यांना पैसे देणार तुम्ही खाणार काय?
किती रुपये मागतात तुमच्याकडे?
ते मागता म्हणजे असं डायरेक्टली नाही म्हणते, पण त्यांचं हेच आहे, तुम्ही एकदा आम्हाला हे करावं लागतं, ते करावं लागतं. जे पैसे देणार नाही त्याला असं टॉर्चर करता आणि ते देणार नाही त्याला तुम्ही फोन करून तुम्ही मला सांगा, हे दुकानं का तुटले नाहीये, हे बाकीचे दुकानं का थांबले? मी बाई माणूस असून माझं दुकान तोडलं यांना, मग कसे काय तोडले यांनी माझं दुकान? अक्षरशः मला रडायला येते, तोंड जोडावं असं वाटते. यांच्यासाठी मी आत्महत्या करायची का या 50,000साठी? हे भाड खाऊ माझ्या मुलांना सांभाळणार आहे का? मुलं बारीक बारीक आहे, यांना एवढी पण आली नाही का 2-5 मिनिटं मी येऊच तर बी बाई येते म्हणून. आणि जे आहे जे बघा ना तुम्ही, तुम्ही माझ्या याच्या विषयात ठेवू नका, पुऱ्या लाईनीत बघा, सर्वांचे दुकान आहे, सर्वांचे, सर्वांनी इथंच लावलेले आहे ना, बाजूला कुठं आहे का? मग माझेच मीच काय केलं, फक्त एवढंच ना, मी पैसे नाही दिलेले यांना, पैसे देत नाही म्हणून माझं तोडलंय ना. त्यांनी माझी भरपाई करून द्यावा ना, तर मी याच्यापेक्षा जास्तीच आता हे करणार, जास्तीचं त्यांचं जे आहे ना. आणि मी आता ते पण सांगणार, मी आता सांगितलं नाही का यांनी मला किती पैसे सांगितले होते. मी पुढच्या याच्यामध्ये त्यांनी माझी भरपाई जर नाही दिली तर मी ते पण सांगणार यांनी मला किती पैसे सांगितलेले आणि किती पैसे घेता, मी ते पण दाखवून देणार.